नातेवाईक हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर आपलेच लोक उभे राहतात. आपल्या रक्ताचे, आपल्या घरचे, आपल्या आयुष्याचा भाग असलेले लोक. पण खरं सांगायचं तर नातेवाईक म्हणजे नेहमीच आपल्या सुखात सुख मानणारे लोक असतात का? कधी कधी आपल्याच आयुष्यात सर्वात जास्त प्रश्न विचारणारे, सर्वात जास्त तुलना करणारे आणि सर्वात जास्त टीका करणारे हे नातेवाईकच असतात. आपण मन मोकळं करून आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगत राहतो, पण त्याच गोष्टी नंतर आपल्या डोक्याचा ताप बनतात. तुला इतका पगार कसा? तू एवढी बचत कशी केली? तुझं लग्न कधी? अजून मुलं का नाहीत? तू नोकरी का बदलतोयस? हे प्रश्न सल्ल्यासारखे वाटतात, पण त्यामागे अनेकदा जिज्ञासा कमी आणि हस्तक्षेप जास्त असतो. आजच्या काळात शांत आयुष्य जगायचं असेल तर सगळं सगळ्यांना सांगणं ही सवय बदललीच पाहिजे. कारण काही गोष्टी सांगितल्या तर आनंद देत नाहीत, उलट त्या गोष्टी मत्सर, तुलना, गैरसमज आणि नकारात्मकता वाढवतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे नातेवाईकांपासून लपवून ठेवाव्यात अशा अकरा महत्त्वाच्या गोष्टी, ज्या लपवल्या तर तुमचं आयुष्य जास्त शांत, सुरक्षित आणि संतुलित राहील. हा व्हिडिओ नाते तोडायला शिकवणार नाही, पण नात्यांमध्ये मर्यादा कशा ठेवायच्या हे नक्की शिकवेल. जर तुम्हाला सतत प्रश्नांचा त्रास होत असेल, नातेवाईकांच्या बोलण्यामुळे मन दुखत असेल किंवा शांत आयुष्य जगायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कदाचित हा एक व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील अनेक अनावश्यक तणाव दूर करेल. नंबर एक, तुमचं नेमकं उत्पन्न. आपलं उत्पन्न म्हणजे आपण महिन्याला किती कमावतो, आपला पगार किती आहे, आपल्याकडे किती पैसे येतात. ही गोष्ट खूप वैयक्तिक असते, पण अनेकदा आपणच ती गोष्ट अभिमानाने किंवा साधेपणाने नातेवाईकांना सांगून टाकतो. मला एवढा पगार आहे, माझी इन्कम आता वाढली आहे, साईड बिझनेसमधूनही एवढं मिळतं. त्या क्षणी आपल्याला वाटतं की आपण काही चुकीचं केलं नाही, पण त्याच क्षणापासून तुलनेचा खेळ सुरू होतो. कोणी म्हणतं, अरे मग तुला एवढं टेन्शन कशाचं? कोणी म्हणतं, एवढा कमावतोस तर आम्हाला मदत कर ना. तर कोणी मनातच विचार करतं, हा आपल्यापेक्षा पुढे कसा गेला? हळूहळू तुमचं उत्पन्न तुमच्या यशाचं मोजमाप न राहता लोकांच्या अपेक्षांचं कारण बनतं. आज मदतीची विनंती, उद्या कर्जाचा फोन आणि परवा तू एवढा कमावतोस, तुला जमायलाच हवं असा दबाव. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही नातेवाईक तुमचं उत्पन्न जाणून तुमच्या खर्चावरही मत देऊ लागतात.
एवढा पगार असूनही साधं का राहतोस, हे घेतोस, ते घेतोस, पैसे उधळतोस. ज्यांना तुमच्या जबाबदाऱ्या माहीत नाहीत, ज्यांना तुमच्या संघर्षाची किंमत नाही, तेच लोक तुमच्या पैशांवर निर्णय देतात. म्हणून लक्षात ठेवा, तुमचं उत्पन्न लपवणं म्हणजे खोटं बोलणं नाही, तर स्वतःच्या मानसिक शांततेसाठी घेतलेला योग्य निर्णय आहे. जर कोणी विचारलंच तर नेमकं आकडा सांगण्याऐवजी इतकंच सांगा, ठीकठाक चाललंय, गरजा भागतात, बस एवढंच पुरेसं आहे. कारण जितकं उत्पन्न गुप्त, तितकं आयुष्य सुरक्षित आणि मन शांत. नंबर दोन, भविष्यातील प्लॅन. आपल्या प्रत्येकाच्या मनात काही स्वप्न असतात, काही प्लॅन असतात, जे आपण अजून कोणालाच सांगितलेले नसतात. नवीन बिझनेस सुरू करायचा असतो, नोकरी बदलायची असते, परदेशात जायचं असतं किंवा आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं असतं. अशा वेळी आपण उत्साहात येऊन नातेवाईकांना सगळं सांगून टाकतो. पण लक्षात ठेवा, तुमचा प्लॅन ऐकून प्रत्येकजण तुम्हाला पाठिंबा देईलच असं नाही. काही लोक लगेच म्हणतात, हे जमणार नाही, आमच्या ओळखीचा एक होता तोही फेल झाला, आधी जे आहे ते सांभाळ. हे शब्द सल्ल्यासारखे वाटतात, पण ते हळूहळू तुमचा आत्मविश्वास खचवतात. काही नातेवाईक तुमच्या प्लॅनची खिल्ली उडवतात, तर काही तुमच्या अपयशाची आधीच कल्पना करून ठेवतात. तुमचं स्वप्न ज्यांना तुमची लढाई माहीत नाही, ज्यांनी तुमचा प्रवास पाहिलेला नाही, अशा लोकांसमोर मांडलं तर ते स्वप्न लहान वाटू लागतात. आणि सर्वात मोठी चूक म्हणजे प्लॅन पूर्ण होण्याआधीच तो सगळ्यांना सांगितला तर त्याच्यावर अनेक लोकांची मतं, सल्ले आणि नकारात्मकता चढते. मग प्लॅन तुमचा राहत नाही, तो लोकांच्या अपेक्षांचा ओझा बनतो. म्हणूनच लक्षात ठेवा, भविष्यातील प्लॅन तोपर्यंत स्वतःपुरताच ठेवा जोपर्यंत तो पक्का होत नाही. यश मिळाल्यावर जेव्हा परिणाम स्वतः बोलतात, तेव्हा शब्दांची गरज लागत नाही. आधी शांतपणे मेहनत करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि योग्य वेळ आल्यावरच तुमचं यश जगासमोर ठेवा. कारण स्वप्न शांतपणे जपली तर ती पूर्ण होतात. नंबर तीन, तुमच्या समस्या. आपल्या आयुष्यात प्रत्येकाच्या काही ना काही समस्या असतातच. कोणाच्या आर्थिक, कोणाच्या कौटुंबिक, तर कोणाच्या मानसिक. अशा वेळी आपल्याला वाटतं की कुणाला तरी सांगितलं तर मन हलकं होईल. म्हणून आपण नातेवाईकांशी आपल्या समस्या शेअर करतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येकजण ऐकतो म्हणजे तो समजून घेईलच असं नाही. काही लोक तुमची समस्या ऐकून तुमच्यासाठी उपाय शोधत नाहीत, तर ती समस्या इतरांना सांगण्यासाठी साठवून ठेवतात. आज तुम्ही एकाला सांगितलेली गोष्ट उद्या दुसऱ्याच्या कानावर जाते आणि परवा तीच गोष्ट वेगळ्या स्वरूपात तुमच्यापर्यंत परत येते. काही नातेवाईक तुमच्या अडचणींची तुलना स्वतःच्या आयुष्याशी करतात आणि म्हणतात, आमचं तर याहून वाईट होतं, तरी आम्ही निभावलं. यामुळे तुमची वेदना कमी होत नाही, उलट तुम्हाला असं वाटू लागतं की तुमच्या समस्यांना कोणी किंमतच देत नाही. आणि काही लोकांसाठी तुमच्या समस्या हा चर्चेचा विषय बनतो. ऐकलंस का त्यांचं काय चालू आहे? मला आधीच माहीत होतं असं होणार. अशा वाक्यांमुळे तुमचं दुःख वाढतं आणि विश्वास कमी होतो. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक समस्या सगळ्यांसोबत शेअर करण्यासारखी नसते. काही समस्या फक्त त्या माणसासोबत शेअर करा जो ऐकतो, समजून घेतो आणि तुमच्या पाठीशी उभा राहतो. बाकीच्यांसमोर मजबूत दिसणं ही कमजोरी नाही, तर स्वतःचं संरक्षण आहे. कारण ज्यांना तुमचं दुःख कळत नाही त्यांना ते सांगण्याची गरजही नाही. नंबर चार, तुमची आर्थिक बचत. आपण मेहनतीने कमावलेले पैसे जपून ठेवतो, भविष्यासाठी बचत करतो, कारण उद्याचा दिवस कधी कसा येईल सांगता येत नाही. पण अनेकदा आपण अभिमानाने किंवा विश्वासाने नातेवाईकांना सांगून टाकतो, एवढी सेव्हिंग केली आहे, फिक्स्ड डिपॉझिट आहे, बँकेत एवढे पैसे आहेत. त्या क्षणी आपल्याला वाटतं की आपण आपलेच बोलतोय, पण त्याच क्षणापासून अडचणींची सुरुवात होते. काही लोक तुमची बचत ऐकून तुमच्याकडे मदतीच्या अपेक्षेने पाहू लागतात. थोडे दिवसांसाठी पैसे हवे होते, तुला जमेल ना? सुरुवातीला विनंती, नंतर दबाव आणि शेवटी नात्यांमध्ये कटुता. कधीकधी तुम्ही नकार दिलात तर तुम्हालाच वाईट ठरवलं जातं. एवढी बचत असूनही मदत करत नाही. ज्यांना तुमच्या जबाबदाऱ्या माहीत नाहीत, ज्यांना तुमचं भविष्य कसं असावं याची चिंता नाही, तेच लोक तुमच्या पैशांवर हक्क सांगतात. आणि काही नातेवाईक तुमच्या बचतीची तुलना इतरांशी करतात. त्याच्याकडे इतकी सेव्हिंग आहे, आपण मागे पडलो. यामुळे मत्सर, गैरसमज आणि मनातील कटुता वाढते. म्हणून लक्षात ठेवा, आर्थिक बचत लपवणं म्हणजे कंजूसपणा नाही, तर स्वतःच्या सुरक्षिततेसाठी घेतलेला शहाणपणाचा निर्णय आहे. जर कोणी विचारलंच तर इतकंच सांगा, थोडीफार आहे, जसं जमेल तसं चाललंय. कारण तुमची बचत तुमच्या गरजांसाठी आहे, लोकांच्या अपेक्षांसाठी नाही. बचत जितकी गुप्त, तितकं भविष्य सुरक्षित. नंबर पाच, नवरा बायकोचे वाद. प्रत्येक संसारात वाद होतातच, मतभेद होतात, गैरसमज होतात, कारण दोन वेगवेगळ्या स्वभावाचे लोक एकत्र आयुष्य जगत असतात. पण लक्षात ठेवा, नवरा-बायकोमधले वाद हे घराच्या चौकटीतच राहिले तरच ते मिटतात. अनेकदा आपण भावनेच्या भरात किंवा दुखावलेल्या मनाने नातेवाईकांना सांगतो, तो असं वागतो, ती मला समजून घेत नाही. त्या क्षणी आपल्याला वाटतं की आपल्याला आधार मिळतोय, पण प्रत्यक्षात आपण आपल्या नात्यात तिसऱ्याला जागा देतोय. नातेवाईक दोन्ही बाजू समजून घेत नाहीत, ते फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचलेली गोष्ट लक्षात ठेवतात. आजचा छोटासा वाद त्यांच्या मनात कायमचा गैरसमज बनतो. उद्या भांडण मिटलं, पण नातेवाईकांच्या मनात कटुता तशीच राहते. मग ते म्हणतात, आम्ही आधीच सांगितलं होतं, हा माणूस तुझ्यासाठी योग्य नाही. हळूहळू नवरा-बायकोमधील वाद कौटुंबिक विषय बनतो आणि दोघांमध्ये दुरावा वाढतो. कधीकधी नातेवाईक मदतीच्या नावाखाली वाद पेटवतही राहतात. म्हणून लक्षात ठेवा, नवरा-बायकोचे वाद हे कुणाशीही सांगण्यासारखे नसतात. ते फक्त एकमेकांशी शांतपणे बोलून किंवा विश्वासू, समजूतदार व्यक्तीशी सोडवायचे असतात. घरातील भांडण घरातच मिटलं तर नातं वाचतं, कारण नवरा-बायकोमध्ये समजूत वाढली तर संसार आपोआप मजबूत होतो. नंबर सहा, तुमची कमकुवत बाजू. आपण सगळेच माणसं आहोत आणि प्रत्येक माणसाची कुठली ना कुठली कमकुवत बाजू असतेच. कोणाला पटकन राग येतो, कोणाला नकार द्यायला जमत नाही, कोणाला जास्त भावनिक होण्याची सवय असते, तर कोणी फारच विश्वास ठेवतो. ही कमकुवत बाजू आपण जेव्हा चुकीच्या लोकांसमोर उघड करतो, तेव्हा तीच बाजू आपल्यासाठी धोकादायक ठरते. नातेवाईकांपैकी सगळेच तुमचं भलं पाहणारे नसतात. काही लोक तुमची कमजोरी ओळखून ती तुमच्या विरुद्ध वापरतात. जर त्यांना माहीत असेल की तुम्ही पटकन भावनिक होता, तर ते शब्दांनी जखम करतात. जर त्यांना कळालं की तुम्ही नकार देऊ शकत नाही, तर ते तुमच्यावर जबाबदाऱ्या टाकत राहतात. आणि जर त्यांना कळालं की तुम्ही फार विश्वास ठेवता, तर तेच लोक तुमचा फायदा घेण्यास मागेपुढे पाहत नाहीत. तुमची कमकुवत बाजू सर्वांसमोर सांगणं म्हणजे स्वतःच्या हातात हत्यार देण्यासारखं आहे. म्हणूनच प्रत्येकासमोर मजबूत दिसणं हे खोटेपणा नाही, तर शहाणपण आहे. तुमची कमजोरी फक्त त्या व्यक्तीसोबत शेअर करा जिच्यावर तुम्हाला पूर्ण विश्वास आहे, जी तुमचं ऐकून तुमच्या विरुद्ध नाही तर तुमच्या बाजूने उभी राहील. कारण जगात ताकदवान तोच नाही जो कधी पडत नाही, तर तो आहे जो आपली कमजोरी योग्य ठिकाणीच दाखवतो. नंबर सात, तुमची पुढची मोठी खरेदी. आपल्या आयुष्यात घर, गाडी, प्लॉट किंवा एखादी मोठी गोष्ट घ्यायचा निर्णय खूप विचार करून घेतला जातो.
त्यामागे आपली वर्षानुवर्षांची मेहनत, बचत आणि अनेक स्वप्न दडलेली असतात. पण अनेकदा आपण हा निर्णय आधीच नातेवाईकांना सांगून टाकतो. गाडी घ्यायचा विचार आहे, घर बघतोय आणि त्यानंतर सल्ल्यांचा पाऊस सुरू होतो. कोणी म्हणतं, हे घेऊ नको, ते घेतलंस तर चुकशील. कोणी तुलना करतं, आमच्याने तर असं घेतलं होतं, तर कोणी तुमच्या निर्णयावर शंका घेतं. हळूहळू तुमच्या आनंदाच्या जागी गोंधळ निर्माण होतो. जी गोष्ट तुमच्यासाठी खास असते ती लोकांच्या मतांमुळे ओझं वाटू लागते. काही नातेवाईक तुमच्या खरेदीवर हेव्याने पाहतात, तर काही तुमच्या निर्णयात उगाच दोष काढतात. आणि सर्वात वाईट म्हणजे खरेदी होण्याआधीच तिला नकारात्मक नजर लागते. म्हणून लक्षात ठेवा, मोठी खरेदी ती पूर्ण होईपर्यंत गुप्तच ठेवा. खरेदी झाल्यावर आनंद साजरा करा. तेव्हा सल्ल्यांपेक्षा अभिनंदन जास्त मिळतात. कारण आनंदाच्या गोष्टी आधी शांतपणे पूर्ण झाल्या तरच त्या खरंच सुख देतात. नंबर आठ, तुम्हाला कोण आवडतं, न आवडतं. आपल्या प्रत्येकाच्या मनात काही लोक आवडतात, काही लोक न आवडतात. हे अगदी नैसर्गिक आहे, कारण सगळ्यांचे स्वभाव, विचार एकसारखे नसतात. पण समस्या तेव्हा सुरू होते जेव्हा आपण आपली मतं नातेवाईकांसमोर मोकळेपणाने सांगतो. तो मला अजिबात आवडत नाही, ती फार खोटं बोलते, हा माणूस बरोबर नाही. त्या क्षणी आपल्याला वाटतं की आपण मनातलं बोलतोय, पण आपले शब्द इथेच थांबत नाहीत. आज तुम्ही जे बोललात ते उद्या वेगळ्या शब्दात त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतं आणि मग सुरू होतात गैरसमज, दुरावा आणि नात्यांमधील कटुता. काही नातेवाईक तुमच्या मतांचा वापर भांडण लावण्यासाठी करतात. त्यांनी तुझ्याबद्दल असं म्हटलं होतं, तो तुझ्याविषयी वाईट बोलतो. ज्या गोष्टी मनातच राहायला हव्या होत्या त्या लोकांच्या तोंडातून नव्या स्वरूपात फिरतात. हळूहळू तुमची प्रतिमा चुकीच्या प्रकारे तयार होते. म्हणून लक्षात ठेवा, कोण आवडतं, कोण न आवडतं हे मत स्वतःपुरतंच ठेवा. प्रत्येक वेळी मत मांडणं हे प्रामाणिकपणाचं लक्षण नाही, तर कधी कधी अडचणींचं कारण असतं. कारण शांत आयुष्य जगायचं असेल तर शब्दांवरही नियंत्रण ठेवायला शिकावं लागतं. नंबर नऊ, तुमची मदत करण्याची क्षमता. मदत करणं हा आपला चांगला स्वभाव असतो. आपण समोरच्याचं दुःख पाहून नकार देऊ शकत नाही. पण लक्षात ठेवा, तुम्ही किती मदत करू शकता हे सगळ्यांना कळलं तर काही लोकांसाठी तीच गोष्ट सवय बनते. आज थोडी मदत, उद्या जास्त मदत आणि परवा ती मदत तुमचं कर्तव्य ठरवली जाते. नातेवाईक म्हणतात, तुला तर जमते, तुझ्याकडे क्षमता आहे.
पण कोणीही तुमच्या अडचणी, तुमच्या जबाबदाऱ्या याचा विचार करत नाही. कधी तुम्ही नकार दिलात तर लगेच ठपका ठेवला जातो. आधी तर मदत करत होता, आता काय झालं? हळूहळू तुमची मदत किंमत राहत नाही, ती फक्त अपेक्षा बनते. आणि तुम्ही सतत मदत करत राहिलात तर तुमच्याच गरजा मागे पडतात. म्हणून लक्षात ठेवा, मदत करणं चांगलं, पण स्वतःला अडचणीत टाकून मदत करणं शहाणपणाचं नाही. तुमची मदत करण्याची क्षमता सगळ्यांना सांगणं गरजेचं नाही. जेव्हा शक्य असेल तेव्हा मनापासून मदत करा आणि जेव्हा शक्य नसेल तेव्हा ठामपणे नाही म्हणायला शिका. कारण जो स्वतःची काळजी घेतो तोच इतरांचीही योग्य मदत करू शकतो. नंबर दहा, तुमचं सुखी आयुष्य. सुख हे प्रत्येकाला हवं असतं. शांत मन, समाधान आणि आयुष्याबद्दल कृतज्ञता. पण अनेकदा आपण आपलं सुख सगळ्यांना दाखवण्याच्या नादात ते स्वतःहूनच बिघडवतो. सतत सांगणं, आमचं खूप छान चाललंय, सगळं परफेक्ट आहे, हे ऐकून सगळे आनंदी होतीलच असं नाही. काही लोक तुमच्या सुखावर मनापासून खुश होत नाहीत, तर ते सुख त्यांना खटकतं. हळूहळू तुलना सुरू होते, मत्सर वाढतो आणि नकारात्मक बोलणं सुरू होतं. कधी नजरेने, कधी शब्दांनी, तर कधी वागण्यातून ते सुख बिघडवण्याचा प्रयत्न होतो. आणि मग तुमचं शांत आयुष्य लोकांच्या बोलण्यामुळे अस्वस्थ होतं. म्हणून लक्षात ठेवा, सुख जाहीर करण्याची गरज नाही. खरं सुख दाखवायचं नसतं, ते अनुभवायचं असतं. आपलं आयुष्य सोशल मीडियावर किंवा नातेवाईकांसमोर परफेक्ट दाखवण्यापेक्षा ते मनापासून जगणं महत्त्वाचं आहे. कारण सुख जितकं शांत तितकं ते टिकणारं असतं. नंबर अकरा, तुमचं पुढचं पाऊल. आयुष्यातील प्रत्येक मोठा बदल एका छोट्या पावलानेच सुरू होतो. नवीन निर्णय, नवीन सुरुवात किंवा आयुष्याला वेगळं वळण देणारा क्षण हा नेहमी पुढच्या पावलाशी जोडलेला असतो. पण आपण अनेकदा तो निर्णय घेण्याआधीच तो सगळ्यांना सांगून टाकतो. मी हे करणार आहे, मी तिथे जाणार आहे, मी हा बदल करतोय. आणि मग मतांचा गोंधळ सुरू होतो. कोणी पाठिंबा देतो तर कोणी भीती दाखवतो, तर कोणी तुमच्या निर्णयावरच शंका घेतो. हळूहळू तुमचं पाऊल तुमचं राहत नाही, ते लोकांच्या अपेक्षा आणि सल्ल्यांच्या ओझ्याखाली डगमगू लागतो. कधी कधी तुमचं पुढचं पाऊल अपयशी ठरावं अशीच काही लोकांची मनातली इच्छा असते. कारण जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा काही लोक आपोआप मागे पडतात. म्हणून लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमचं पाऊल खरंच उचललं जात नाही तोपर्यंत ते कुणालाही सांगू नका.
परिणाम स्वतः बोलू द्या. जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा तुमची वाट तुमच्याच पावलांनी तयार होते आणि एक दिवस लोक विचारतात, हे कसं केलंस? तेव्हा उत्तर देण्यासाठी शब्दांची गरज लागत नाही. तुमचं यशच पुरेसं असतं. कारण पुढचं पाऊल शांतपणे टाकलं तर यश आपोआप आवाज करतं. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की नातेवाईक वाईट असतात म्हणून नाही, पण प्रत्येक नात्यात मर्यादा हव्यात म्हणून काही गोष्टी लपवून ठेवणं गरजेचं असतं. सगळं लपवणं म्हणजे खोटं बोलणं नाही आणि सगळं सांगणं म्हणजे प्रामाणिकपणा नाही. आजच्या या व्हिडिओमधून एकच गोष्ट लक्षात ठेवा, शांत आयुष्य हवं असेल तर माहितीपेक्षा समज जास्त महत्त्वाची आहे. तुमचं उत्पन्न, तुमचे प्लॅन, तुमच्या समस्या, तुमची बचत, तुमचं सुख हे सगळं सगळ्यांना सांगण्यासाठी नसतं. कारण काही लोक ऐकण्यासाठी नसतात तर फक्त बोलण्यासाठी असतात. आयुष्यात पुढे जायचं असेल, स्वतःला मानसिकदृष्ट्या मजबूत ठेवायचं असेल तर नात्यांमध्ये प्रेमासोबत मर्यादाही ठेवायला शिका. जर हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कुठेतरी स्वतःचं आयुष्य आठवलं असेल, कुणाची तरी आठवण झाली असेल तर समजा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, अशा लोकांपर्यंत शेअर करा ज्यांना याची गरज आहे आणि अशाच वास्तववादी, मनाला भिडणाऱ्या विषयांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. कारण इथे खोटं गोड बोललं जात नाही, तर आयुष्य कसं सोपं करायचं ते प्रामाणिकपणे सांगितलं जातं. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन विचार करायला लावणाऱ्या व्हिडिओमध्ये.